लेकी बाळा हो, आज डोंगरातून लय भारी भाजी आणलेली. याचं नाव करटुले म्हणते आणि त्याची भाजी लय भारी बनवून दाखवते तुम्हाला आज. असे धुऊ धुऊ काढायचे, हे भेटत नाही तर डोंगरातून आणले तुमच्याकरता भाजी करायची, त्याची भारी भाजी बनायची आज. असे धुवून काढायचे, चिरायचे, उकडायला टाकायचे. मग त्याला शेंगदाण्याचा कूट, मिरची, हळद, मीठ, लसूण, जिरे, मोहरी टाकायची. आता का असे शेंडे काढायचे, असे कापायचे, असे वांग्यावणी असे चिरून परातीत टाकायचे. असे चिरू चिरू काढायचे, परत धुवायचे, परत टाकायचे मग उकडायला. याला करटुले म्हणतात बरं का. डोंगरचा भाजीपाला ह्यो आमचा. पहिला नसलं का कालवणाला जाऊन आणायचं डोंगरातून, चिरायचे, कोरडे करा, काळ्या मसाल्याचे करा, कसे करा, मग गोड लागत आहेत ते. हे बाजारात नाही रे भेटत, बाजारात येतच नाही ती विकायला. आले तर कोणच्या इथं येल असले तरी येते तर तर ते लई महाग राहते, तर दोनशे रुपये तीनशे रुपये किलो राहते. तर लई महागाच्या वस्तू ते आणि याचं कालवण दररोज जरी खाल्लं तरी बरं आहे, पण ह्याच दिवसामध्ये भेटत येतं, उन्हाळ्याचं भेटत नाहीत. एवढ्याच महिन्यामध्ये पोळ्या पोथर. असे चिरायचे, धुयाचे, परत शिजू घालायचे. मग त्याचं जरशी कारल्यासारखं पाणी राहतं ना कडसार, ते काढून टाकावं लागतं थोडं.
याच्याकरता हे कशा करता हे वजन वाढाय कमी व्हायकरता उत्तम क पर्याय. आता हे डोकं दुखलं, कुठं डोळे दुखले तरी बी चलतं त्याच्यावर. कुठं खोकला आला, ताप आला तरी त्याच्यावर बी चलतं. कुठं किरकुडं शिवलं, कुठं काही झालं त्याच्यावर सुद्धा चलतं हे करटोला. हे लई भारी मुळ्या झाला त्याला साखरला. आता चूल चेतून घेते आणि मग कढई मांडते, शिजून धुयाला टा धुवून शिजू घाल. आता काय पहिल्यांदा धुतले ती एकदा, आता धुवून कढईत टाकायचे तर लिंबू टाकायचं आणि शिजायला टाकायचं. असे धुवून घ्यायचे लेकी बाळाव आणि मग भाजी त्याची बघा कशी होती, भारी भाजी लागती त्याची. हे भेटत नाही तर पण भेटले तुमच्या नशिबाने. आता ह्या का वर चुलीवर ठेवायची. आता ह्या बा लिंबू पिळायचं असं, असं लिंबू पिळीलं का मग जरा आंबूस लागलं का खरपूस लागत आपण, भारी लागत मग याचं काल असं लिंबानं. आता का जरशी पाणी टाकीते, शिजू टाकते आणि त्याला वाटून घाटून घालते शेंगदाणे, मिरच्या, जिरे, लसूण. आणि मग हवाय असं पाणी टाकायचं जरशी शिजताना आणि परत ठेवायची त्याच्यावर. असं परत ठेवायची. आता शिजू घातले तर उतरू खाली. आता चांगले शिजले तर
आजीला थोडी मदत करू लागतो. आजी आम्हाला भाजी बनवून राहिल्या, त्याच्यामुळे मग मी आता कांदा कापितोय. ओके.
असं पाणी काढायचं, पिळून घ्यायचे आणि असं आंबाड्याच्या भाजीसारखे पिळायचं आणि परतायचं. तेल मीठ टाकून कांदा परतून असे परतू परतू घ्यायचं. ते कांदा तिच्यात असं परत पाणी टाकायचं, खालवर करायचे आणि असं हवा का असं पिळायचं. असं पिळून काढायचे, बासनात टाकायचे. मग त्याच्यातल्या बिया खाली राहत्यात. भारी शिजलेत आता हे. असं धुवून धावून टाकायचं परतायला. लय अवघड नाही, लय सोपं आहे. एवढं एवढ्याच दिवसामध्ये भेटते तेवढ्या महिन्यामध्ये. उन्हाळ्यात त्याच्यात काय नसते तर एवढ्याच महिन्यात असते तर खायला लय भारी लागत येतं. सगळ्या रोगवर चलत येतं. कढई तापायला ठेवते आता. कढई तापायला ठेवली, कांदा परतून घेते. आता कढईत कांदा टाकीते. आता कांदा टाकलाय, आता परतू परतू घेते. तेल टाकलं पळीभर. आता जिरे टाकीते. आता मावरी टाकीते. आता हळद टाकीते. घरची मिरची आपली दळलेली. थोडं मीठ टाकीते. आता
टाकते काढून घेते.
आता शेंगदाण्याचा कूट टाकीते, घरच्या शेंगदाण्याचा आहे. आता कूट टाकला, आता काढून घेते. आता आपली भाजी रेडी झाली, भारी झाली. असे करून खात जा. विकत भेटले तर तुम्ही विकत घेत जा, नाही तर कोणाच्या इकडे डोंगर भागाला भेटले तर डोंगरातून आणि जा. आता कोथमीर कापीते, त्याच्यात टाकीते आणि मग खाली उतरून घेते. आता आपली कोथमीर कापून घेतली, अशी वरून टाकायची सुटी सुटी सुटी. कोथमीर टाकायचं टायमाला जर ताट ताट तोडलं नाड्यामध्ये, म्हणून ठसका उठला होता, म्हणून तसं आला असं आवाज. लेकी बाळा हो, मी करटुल्याची भाजी बनवली तुमच्या करताना माझ्या जीवापासून भारी बनवली. आता दुसरी कोणची भाजी आवडती तुम्हाला ती मला कमेंटमध्ये सांगा.